सक्ती कोणी केली तिसऱ्या भाषेची? अजित पवार म्हणतात मी नाही केली. शिंदेचं जे टीम आहे ती म्हणते आमची नाही. मग जबाबदार कोण आहे? भारतीय जनता पक्षानेच सक्ती केली ना. आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्याच भाषेच्या विरोधात नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की सक्ती करू नका.
कारण राज्यामध्ये आम्ही मराठी अनिवार्य केली, हिंदी ऑप्शनल केली. कुठलीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण तरी देखील झोपलेल्याला उठवता येतं, झोपेचं सोंग घेतलेला उठवता येत नाही. उच्च शिक्षण संस्थांमधून मराठी शिकवण्याला प्राधान्य द्यावेच लागेल, पण त्याच वेळी इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून ते बारावी पर्यंत सक्तीची करण्यात यावी. आवश्यकता भासत असेल तर महाविद्यालयीन शिक्षणाच्या तीन किंवा चार चौथ्या वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्येही हिंदी सक्तीची करावी. ते कोणी म्हटलंय? उद्धवजींनी तयार केलेल्या समितीमध्ये ज्यात उबाठा सेनेचे उपनेते हे सदस्य आहेत, त्यांनी केलेली ही शिफारस आहे. आम्हाला प्रश्न विचारतात तोच प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुमच्या काळामध्ये पहिली ते बारावी हिंदी सक्तीचा निर्णय का घेण्यात आला, हा प्रश्न कधीतरी विचारला पाहिजे.